घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंचवीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे मानसी किचनमध्ये ते सुनंदा म्हणते, काय गं, काही बोलला का तो? मानसी गप्पच असते. त्यावरती सुनंदा म्हणते, नाही ना, काही बोललाच नाही ना, म्हणजे तू विषय काढला होतास का? तो विषय काढल्यावरती तो काही बोलला का? यावरती मग मात्र आता इकडे मानसी काही बोलत नाही. मग सुनंदाला वाटतं की कदाचित या सगळ्यामध्ये त्याने नकार दिलाय का? त्यावरती सुनंदा म्हणते, असाच आहे तो, मनातली गोष्ट बोलूनच दाखवणार नाही. आता सुनंदा जो कांदा चिरत असते तो कांदा चिरायला मानसी घेते, जेणेकरून आपल्या डोळ्यातले अश्रू मानसीला लपवता येतील. मानसी म्हणते, नाही म्हणजे अगदीच काही त्यांनी नकार नाही दिला, पण गार्गीचं नाव पण नाही घेतलं, पण ते लग्नाला तयार आहेत असं एकंदर त्यांच्या बोलण्यावरून मला वाटलं. सुनंदा म्हणते, काय खरंच बो तो लग्नाला तयार आहे का? तू पहिली साखर खा बरं, असं म्हणत ती आता मानसीला साखर बनवते भरवते आणि मानसी आता कांदा चिरायला घेते. त्यावरती सुनंदा म्हणते, खरं सांगू का तर तू माझं खूप मोठं ओझं हलकं केलेलं आहेस. मानसी आपलं रडू लपवण्यासाठी कांदा कापत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं की सुनंदा ही सगळी लग्नाची बोलणी करत आहे. नेमकी छाया तिकडे येते आणि छाया ह्यांची गोष्ट ऐकते, पण छाया अर्धवटच गोष्ट ऐकते. त्यावेळेला इकडे आता सुनंदा म्हणत असते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये एकदा का त्याने होकार दिलाय ना तर लगेच बघण्याचा कार्यक्रम करूया आणि त्याचं हे सगळं झालं ना की त्यानंतर मी तुझ्या लग्नाच्या मागे लागणार आहे बरं का, तुला सुद्धा जास्त वेळ लग्नापासून सुटका नाही आहे असं म्हणत असताना छाया ऐकते आणि अरे बापरे, म्हणजे आता तेजस तर तेजस पण यासुद्धा रणजितसोबत याचं लग्न लावायला निघालेत की काय, ही खबर मला ताईपर्यंत दीदीपर्यंत पोहोचवलीच पाहिजे असं म्हणत गैरसमज करून घेत छाया आता ही खबर गायत्रीपर्यंत पोहोचवण्यासाठी निघते. तोपर्यंत मानसी रडत असते. तिला आता गार्गी आणि तेजस या दोघांचं होऊ घातलेलं लग्न किंवा होऊ घातलेलं हे सगळं बघण्याचा कार्यक्रम वगैरे सहन होत नसतो आणि आपले अश्रू ती लपवत असते. सुनंदा मात्र आपलंच बोलणं बोलत असते, आपलंच बोलणं बोलत असते आणि तिला तेजसने लग्नाला होकार दिलाय यातच खूप आनंद झालेला असतो. तेजसचं काहीतरी भलतंच. तेजस आलेला असतो रणजितकडे आणि तो रणजितला म्हणत असतो, बरं झालं रणजितराव तुम्ही काय काम केलं, चक्क अहो त्या लग्नाला तयार झाल्यात. यावरती रणजित म्हणतो, मी मी काहीच काम केलेलं नाहीये. यावरती तेजस म्हणतो, काय छुपे रुस्तम तुम्ही, तुम्ही त्या कॉलेजला जाऊन असं काहीतरी केलं ज्यामुळे त्या लग्नाला तयार झालेत. रणजित म्हणतो, अहो नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी खरंच काही केलेलंच नाहीये, लग्नाला कशी काय मानसी तयार होईल. यावरती तेजस म्हणतो, अहो काय बोलताय तुम्ही, त्या दिवशी तर त्या आल्या होत्या आणि लग्नाला तयार आहेत असं म्हटल्या. यावरती रणजित उठतो आणि आता कुबड्या दाखवतो आणि म्हणतो, ज्या वेळेला मी तिकडे जायला निघालो ना त्यावेळेला माझा हा अपघात झाला बघा, अपघात झाल्यामुळे मला कुठे जाताच नाही आलं आणि मी कसं काय तिकडे जाऊन ॲडमिशन करेल. यावरती तेजस विचार करतो, मग या लग्नाला तयार कशा झाल्या, लग्नाला तयार कशा झाल्या. मग त्याची ट्यूब पेटते की अच्छा आईने विषय काढला होता लग्नाचा त्यांच्याजवळ. त्यावरती आता मात्र तेजस म्हणतो, आत्ता मला कळलं की ही कमाल कुणाची आहे, ही माझ्या आईची कमाल आहे. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, ही आईचीच कमाल आहे, ही आईचीच कमाल आहे असं म्हणत तेजस चक्क ओरडायला लागतो आणि म्हणतो, हे बघा, हे माझ्या आईनेच घडवून आणलंय. म्हणजे माझ्या आईने त्यांचं असं ब्रेन वॉश केलंय ना की त्यामुळे मिस मिस मानसी तुमच्यासोबत लग्नाला तयार झाल्यात. नेमकी रंजिता तिकडे येते आणि रंजिनी हे सगळं ऐकते. रंजिता हे ऐकते आणि ती म्हणते, खबरदार, त्या मानसीसोबत लग्न मी तर कधीच हे होऊ देणार नाही, ती अपशकुनी मुलगी आहे असं म्हणत रंजिता ओरडायला लागते. तोपर्यंत इकडे आता छाया येते आणि म्हणते, तुला माहिती आहे का अगं, मानसीचा आणि रणजितच्या बघण्याचा प्रोग्राम चाललाय. यावरती गायत्री म्हणते, तू खरंच ऐकलंस का, तू उगाचच काहीतरी बोलतेस का? यावरती आता इकडे छाया म्हणते, नाही ग दीदी, मी खरंच ऐकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सासू, तुझी सासू आहे ना, ती पण सामील आहे. म्हणजे बघ ना, ती म्हणत होती की या सगळ्यामध्ये आपण बघण्याचा प्रोग्राम करू. आता मुलगा तर मुलगा, पण त्याची आई पण या सगळ्या प्रोग्राममध्ये चाललेली आहे. दीदी बघ बरं, तुझ्यासाठी घं धोक्याची घंटा असू शकते. यावरती आता मात्र इकडे गाय इकडे आता गायत्री म्हणते, अगं पण कशावरून रणजितशीच बघण्याचा कार्यक्रम? छाया म्हणते, अगं कारण तेजसला रणजित पैसे देणार आहे म्हणून हे सगळं चालू असेल ना. पण बघ, तुला जपून राहायला पाहिजे बरं का, या सगळ्यामध्ये हे लग्न होऊ नको द्यायला, कारण जर का हे लग्न झालं तर मात्र तर ना त्या त्याला पैसे मिळतील. म्हणजे रणजित आणि मानसीचं लग्न झालं तर तेजसला पैसे मिळतील आणि ते पैसे तुझ्या तोंडावरती टाकून तो ना हे घर काढून घेईल. हे तुझ्यासाठी पण चांगलं नाही आहे, या घरासाठी पण चांगलं नाही आहे. यावरती गायत्री म्हणते, तुझं तोंड बंद कर, काहीही झालं तरी हे लग्न होऊ द्यायला नको असं गायत्री विचार करत असते. तोपर्यंत इकडे रंजिता येते आणि खबरदार त्या मानसीचं नाव काढलं तर अपशकुनी मुलगी आहे. म्हणजे बघ ना, तिला भेटायलाच गेला होता ना, त्यावरती त्याचा अपघात झाला. रणजित म्हणतो, आई तू तिला अपशकुनी बोलू नकोस, मी शकून अपशकून असं काही माग मानतच नाही, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू तिला काहीच बोलू नकोस, मी काहीही ऐकून घेणार नाहीये. यावरती रजनी म्हणते, बरोबर आहे, आता तू मला बोलणार ना, पण मी पण या सगळ्यामध्ये तुझं काही ऐकून घेणार नाहीये. लक्षात ठेव, काहीही झालं तरी रजनीसोबत म्हणजे त्या मानसीसोबत तुझं लग्न होणार नाही या मतावरती रजनी ठाम असते. मग मात्र तेजस म्हणतो, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. यावरती रजनी म्हणते, तुम्ही गप्पा बसाओ. त्यावरती मग मात्र आता इकडे तेजस म्हणतो, बरोबर आहे, मी तुम्हाला म्हटलं होतं की ते रणजितराव आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही असं म्हणत तिकडे असलेली कैची आता इकडे तेजस घेतो आणि त्यानंतर रणजितच्या गळ्याला लावतो. आणि बघा, तुमच्या मुलाला मारून टाकू का मी? तुमच्या पंडितांनी सांगितले की नाही की मानसी ही अपशकुनी आहे? मग आता तुमच्या पंडिताला बोलवा आणि विचारा की माझ्या हातून याचा खून होणार आहे की नाही, मी ह्याला मारू की नको मारू. यावरती रजनी रजनी म्हणते, हे बघा असं नाही आहे, तुम्ही असं करू शकत नाही, हे पंडित सांगू शकत नाहीत. यावरती तेजस म्हणतो, तेच तर सांगतोय ना, मग जर तुमचा पंडित हे सांगू शकत नाही तर तो हे कसं सांगू शकतो की मानसी अपशकुनी आहे? अहो आत्ता तर इकडे मानसी पण नाही आहेत, मग तरी पण मी ह्यांना मारलं तर? असं म्हणत आता मात्र तेजस चांगलाच तिला फटकारतो. त्यावरती आता इकडे रजनी गडबडते आणि काय करताय तुम्ही? यावरती तेजस म्हणतो, तेच समजवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय की तुम्ही काय करताय, तुम्ही मानसीला अपशकुनी ठरवून आपल्या मुलाचं सगळं आयुष्य बर्बाद करताय का? म्हणजे त्याला जर का मानसीसोबत लग्न करायचं आहे आणि तुम्ही नकार देताय तर या सगळ्यामध्ये त्याने त्याच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर? आत्ता मी ही फक्त ॲक्टिंग करतोय, मी ॲक्टिंग करतोय त्यांना मारण्याची, पण आता मी गेल्यावरती तुम्ही नकार दिलात म्हणून त्यांनी आता ही कैची घेतली आणि स्वतःच्याच गळ्याला लावून घेतली तर तर काय होईल? हां म्हणजे ते असं करणार नाहीत असं म्हणत तो एक प्रकारे हिंटच देत असतो तेजसला की तुझ्या म्हणजे रणजितला की तुझ्या आईला जर का या सगळ्यामध्ये मनवायचं आहे तर तुला हे नाटक करायलाच पाहिजे. मग रणजित म्हणतो, हो आई मी तुला तेच सांगतोय, आता या सगळ्यामध्ये मला जगायची इच्छाच नाही आहे, मी स्वतःला संपवून घेतोय, आता तू बोल लग्नाला तू तयार आहेस की नाही की मी स्वतःला संपवू? असं म्हणत तो आपल्या गळ्यालाच ते आता चाकू लावतो. त्यावरती रजनी म्हणते, ए थांब थांब, काय चाललंय तुझं? यावरती तेजस म्हणतो, तू पहिले कबूल कर, तू पहिले कबूल कर की तू माझं लग्न मानसीसोबत लावून देशील, नाहीतर मला जगायचंच नाही. आता रंजिता हार मानते, अरे बाबा थांब, देईन मी तुझं लग्न मानसीसोबत लावून, असं म्हणत ती हार मानते. तेजस म्हणतो, बघितलं मी म्हटलं ना आईला सगळं समजतं, आई आपल्यासाठी जे काही करते ते सगळं ठीक असतं, असं म्हणत आता मात्र इकडे तेजस या सगळ्यामध्ये रंजिताला मानसीसाठी लग्नाला तयार करतो आणि तिला समजवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता सुनंदा तात्या तात्यासाहेबांच्या कानावरती लग्नाचं घालते आणि ती म्हणते, खरं तर मी ना आका इकडे आता तेजसचं लग्नासाठी प्रयत्न करते आहे. आपल्याकडे ती गार्गी येते बघा, आभाची मैत्रीण, तिच्याबरोबर. तात्यासाहेब म्हणतात, तू ना त्या पोरीचं आयुष्य बर्बाद करतेस, एक गोष्ट लक्षात ठेव, जर का माझ्या मुलीसाठी असं कोणतं स्थळ आलं असतं तर मी त्या लग्नाला ठाम नकार दिला असता, कारण पोरीला ह्या अशा नरकात ढकलण्यापेक्षा लग्न न केलेलं बरं ना. त्यामुळे आता मात्र इकडे सुनंदा म्हणायला लागते, हे बघा तुम्ही जरा जास्तच बोलताय, तेजस आपला इतका वाईट नाही आहे हो. यावर तात्यासाहेब म्हणतात, तुला जे काय करायचं ते कर, पण या सगळ्यामध्ये तू मला मात्र आता मला या सगळ्यामध्ये पाडू नकोस, काहीही झालं तरी मी या तुमच्या कार्यक्रमामध्ये बिलकुल सामील नाही, असं म्हणत तात्यासाहेब हात वरती करतात. सुनंदाला जरा वाईटच वाटतं, म्हणजे या सगळ्यामध्ये तेजसचे जर का वडीलच या लग्नात सामील होणार नसतील तर पुढे कसं काय होणार? पण तात्यासाहेब ठाम असतात, तेजसच्या कोणत्याही कार्यक्रमात मी सामील होणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत ते ठाम नकार देतात. तात्यासाहेबांनी नकार दिल्यावरती सुनंदाचा चेहरा पडतो, पण तितक्यात तिला गीताचा फोन येतो.
गीताचा फोन आल्यावरती गीता म्हणते, काय झालं, तुमचा आवाज का आई असा येतोय? यावरती सुनंदा म्हणते, काय सांगू, म्हणजे आता तेजसने तर लग्नाला होकार दिलाय, म्हणजे तो लग्न करायचं म्हणतोय खरं, पण इकडे यांच्याशी मी तेजसच्या लग्नाचा विषय काढला होता तर हे म्हणतायत की तेजसच्या कोणत्याही कार्यक्रमात मी काही सामील होणार नाही, काहीही झालं तरी मला तेजसच्या कार्यक्रमात सामील करू नका असं हे म्हणतायत. यावरती आता इकडे लगेचच गीता म्हणते, हे बघा सध्या तरी बाबा जर का नाही म्हणतायत ना तर आपण सध्या त्यांना वेळ देऊया, कारण एका वेळेला अशी वेळ येईल ना की या सगळ्यामध्ये ते स्वतःहून तयार होतील, फक्त आता आपण प्रो बघण्याचा प्रोग्राम तर करून घेऊया असं म्हणत गीता या सगळ्यामध्ये आजच बघण्याचा प्रोग्राम करू असं ठरवते. इकडे आता रंजिता लग्नाला तयार झाल्यावरती मग मात्र तेजस म्हणायला लागतो, हे बघा आता तुम्हाला जरा सबुरीने घ्यायला लागेल, म्हणजे मागच्या वेळेला तुमच्याकडून जो अपमान झालाय ना तोच अपमान पुन्हा व्हायला नको, उलट त्या अपमानाची कसर भरून निघायला पाहिजे, या कारणास्तव तुम्ही आता प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे मागच्या वेळेला तुम्ही जो तोरा दाखवला तसा तोरा न दाखवता जरा आपल्या मुलासाठी नरमाईने घ्या, मुलासाठी नरमाईने घेऊन जरा काही कमीपणा घेतलात तर काही त्याच्यात बिघडत नाहीये असं म्हणत तो आता इकडे रंजिताला समजावतो की मुलासाठी तुम्हाला कमीपणा घ्यायलाच पाहिजे. रंजिता सुद्धा कमीपणा घ्यायला तयार होते आणि या सगळ्यामध्ये आता मानसी कुठे राहते असं विचारते. यावरती तेजस म्हणतो, आत्ता सध्या त्या त्यांच्या मामाकडे राहत नाहीयेत, त्यानं दुसरीकडे राहायला गेल्यात. यावरती रणजित म्हणतो कुठे? त्यावरती तेजस म्हणतो, तुम्ही ती मशीन घ्यायला गेला होतात बघा, ती मशीन घ्यायला गेला होतात त्याच ठिकाणी हल्ली त्या असतात, तुम्ही जर का तिकडे गेलात ना तर तुम्हाला कळेल असं म्हणत आता मात्र इकडे तेजस तो ॲड्रेस सांगतो आणि लवकरात लवकर बघण्याचा प्रोग्राम करा असं म्हणत निघतो. तो निघून गेल्यावरती रजनी म्हणते, काय माणूस आहे हा. तोपर्यंत मानसी रडत असते आणि तिला संपदा येऊन भेटते. काय झालं मनू, तू का रडतेस? मग रडत रडत ती आता इकडे येते, आई मी लग्न केलं तरी नाही केलं तरी चालेल ना? यावरती मग मात्र आता इकडे संपदा म्हणते, काय झालं, म्हणजे तुला रणजितसोबत ल म्हणजे तुला आता तेजससोबत लग्न नाही का करायचं आहे? यावरती मानसी म्हणते, मला करायचं असलं तरीसुद्धा सुनंदा का मावशी आहेत ना त्या गार्गीसोबत लग्नाचा विषय काढतायत, मला नाही आवडत त्या गार्गीला बघितली की मला असूया वाटते, मला नाही आवडत ती गार्गी आणि त्यामुळे ती जर का त्यांच्यासोबत असेल ना तर मला खूप राग येतो, ती माझ्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करते पण मला तिच्याशी बोलायचीच इच्छा होत नाही असं म्हणत आता मात्र इकडे मानसी जे बोलत असते त्याच्यातून संपदाला मानसीचं तेजस्वती असलेलं प्रेम दिसत असतं आणि संपदा म्हणते, बघितलंस, तुझ्याच प्रश्नांची उत्तरं ही तुझ्याकडे सापडलेली आहेत ग, या सगळ्यामध्ये तू जे काही बोलतेस ना याच्यातूनच तुझं तेजसरावांविषयी असलेलं प्रेम दिसतंय, तू या सगळ्यामध्ये मला एकदा बोल बरं, मी न मी या सगळ्यामध्ये मी बोलू का सुनंदा ताईंसोबत? यावरती मानसी म्हणते, नको, मला या सगळ्याचं ओझं त्यांना लादायचं नाही आहे, काहीही झालं तरी माझ्या या वचनाचं ओझं मी त्यांच्यावरती का लादेन? मी एक वेळ बाबांचं वचन पाळणार नाही, पण मी वचनाचं ओझं लादणार नाही, असं म्हणत मानसी आपल्या मनाशी ठाम निर्णय घेते. आणि जर का सुनंदा मावशीला गार्गी पसंत आहे, त्यांना गार्गी पसंत आहे, तर बाबा तुमचं वचन मी नाही पाळू शकत, तुमच्या वचनाखातर त्यांना मी या सगळ्यामध्ये नाही अडकवू शकत, असं म्हणत फायनली आता मात्र आपण लग्न करणार नाही असं आता गा इकडे मानसी निर्णय घेते. म्हणजे तेजस्वी नाही तर कुणाशीच नाही असं तिचा आता ठाम निश्चय असतो. तिचा निश्चय ठाम असतो. इकडे आता संपदाला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत आता मानसी माफी मागते. तोपर्यंत तेजसच्या लग्नाचा विषय इकडे सुनंदा काढते. तेजसला वाटतं की हा वेगळा कुणाच्या लग्नाचा विषय, म्हणजे मानसीच्या लग्नाचा विषय आहे. तो म्हणतो चालेल की मी या गोष्टीची कधीपासून वाट पाहतोय, असं म्हणत तो याला होकार देतो. दुसऱ्या दिवशी लग्नाची गडबड चालू असते, म्हणजे बघण्याची गडबड चालू असते. त्यावरती तिला आता आभा म्हणते तू हा शर्ट बदल. तेव्हा तो म्हणतो मी का शर्ट बदलू? त्यावरती तेजसला सगळे सांगतात तुझ्या बघण्याचा प्रोग्राम आहे ना. तेजस म्हणतो माझ्या का? असं म्हणत तेजस गडबडतो. तेजसला माहीत नसतं की आपल्याला बघण्याचा प्रोग्राम आहे तो.